गेवराई तालुक्याचा. हा, ठीक आहे, ठीक आहे. कथा एका शूराची, वीराची, एका झोपडीतल्या फाटक्या पोराची. अरे ए जरांगे पाटलाची संपत्ती माहित आहे का तुम्हाला? 2 एकर जमीन, फुटका 10 पत्र्याचं घर, घरात तीन ग्रंथ आहेत त्याच्या. पहिला ग्रंथ जगावं कसं, दुसरा ग्रंथ छत्रपती कसे होते आणि तिसरा ग्रंथ सिंहाचा छावा. अरे कानात बोला, कोपऱ्यात चला, ओळखलं षडयंत्र, तो जहरी कान मंत्र. अरे नाही झुकला, नाही वाकला, अरे नाही विकला, झटला, नाही हटला, नाही बाटला, अरे नाही बरबटला, ठोकला दंड, फेकले दोरखंड, बंद केले मंत्र्याचे तोंड. हा बाजी प्रभू जिंकला पावन खिंड. ए जरांगे पाटील फार मोठा त्याग आहे. ही धगधगती आग आहे. भ्रष्टाचाराला राग आहे. हा तर जिजामातेचा वाघ आहे. अरे समाजासाठी हा हवा आहे, माझा प्रखर दावा आहे, हा तर सिंहाचा छावा आहे. अरे जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही उसळलेल्या अरबी समुद्राची लाट आहे. अरे लक्षात ठेवा, या पाटलाशी तुमची गाठ आहे. अरे जरांगे पाटील कोहिनूरचा हिरा आहे, निळ्या आकाशात चकचकणारा ध्रुवाचा तारा आहे. हा कोरा आहे, म्हणून महाराष्ट्रात याचा दरारा आहे. अरे हा समाजाचा बुलंद आहे, मकरंद आहे, मराठा समाजाचा हा सुगंध आहे. अरे हा राजा आहे, सर्जा आहे, मनोजा नावाचा फार मोठा दर्जा आहे. अरे मुस्लिम समाज सुद्धा म्हणतोय, गरीब का बच्चा है, अच्छा है, सच्चा है, लुच्चा नहीं है. अरे जरांगे पाटलाची घोंगडी बैठक, आजच्या मंत्र्याची सभा, अरे लावा ताकद. <laughs>